नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. दुपारचे वाजले 1. तर चला तर मित्रांनो, आमचं चाललंय आहे काम. काम मीन्स मुलांना देते आता स्वयंपाक बनवून. स्वयंपाकात बनवलेले आंबोळी. आमचे पोरं म्हटले, मम्मी आज काय झालं? हेमांशी टीव्ही कमी कर ना. आज काय झालं? तनुचे पप्पा म्हटलं टिफिन नको, आज त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना जेवण आहे. तर मग हिमांशी म्हटलं, मम्मी काय बनवायचं? म्हटलं बनवती चपाती आणि भेंडीची भाजी. तर मला म्हटलं मम्मी ते नको बनवू, त्या दिवशी आंबोळी बनवलेल्या होत्या तसंच बनव. तर मी चला तर मित्रांनो, मी तसेच आंबोळी बनवते आहे. तर बघा चटणी पण झाली आहे, हिमांशी पण जेवायला बसला आहे. तनिष्का 1 वाजला आत्ताशी आंघोळ करून आली आहे. बघा कंप्लीट 1 वाजला आहे आणि ती आंघोळ करून आली आहे. आणि आता हिमांशी जेवते. हिमांशीचं चाललं आहे TV बघून. आता ही हिमांशी बघा नाश्ता करतोय, सॉरी नाश्ता नाही जेवण करतोय.
जेवण ग, नाश्ता नाही, नाश्ता झाला आपला.
बघा त्याला दिले आंबोळी भाजी चपाती नाही म्हटलं मला. तर इथे तनूचं वाढून ठेवलं आहे, तिथे हिमांशीचं आहे. आणि काल शीतला सप्तमीची पूजेचं काही प्रसाद होतं ते आहे, तर ते खातोय.
ठेव ना तुझ्या कामाचं नाही.
तर मी इथे बनवते आहे. ही इथे चटणी झालेली आहे, आंबोळी चालली आहे. इथे मंद गॅसवर मस्त खरपूस भिजवती बनवते आहे. तर आता हे गरम गरम बनवते आणि मुलं खात आहे. आणि काय मित्रांनो, आज आहे आमच्या इथला उरूस, आमच्या गावातला आहे उरूस. तर आता आम्ही संध्याकाळी उरूस बघायला जाणार आहे. म्हटलं आता सगळे कामं करून घ्या. आता हे दुपारचं जेवण झालं की 1-1.5 तासाने काय स्वयंपाक बनवणार आहे. तर मग संध्याकाळी 6 वाजता यात्रा बघायला जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्ही पण या यात्रा बघायला. तुमच्या गावाला पण होत असेल, भरत असेल तर चालते.